छोटीसी ही भूल बडा मातम बनाती है. माणूस स्वतः चुका करतो, त्याची फळं त्याची त्यालाच भोगायला लागतात. तसा अनुभव मला गेल्या पंधरा दिवसात आला. एका रविवारी मला वाटतं मी vanilla ice cream shake, milkshake पूर्ण ग्लासभर प्यायला जेवणानंतर. तेव्हा छान वाटलं, पण दुसऱ्या दिवशीपासून त्याचा प्रताप जाणवला. बी पी वाढला. आधीच एक डोळा कॅटरॅक्ट ऑपरेशनमधील लेन्स थोडीशी सरकल्याने बॅलन्स साधणं कठीण असतं नेहमी, तर आणखीन तोल जायला लागला. कदाचित शुगर वाढली असेल, काय झालं माहीत नाही, पोट पण बिघडलं, औषध आणायला लागलं. सुदैवाने म्हणा काही म्हणा, दुसऱ्याच दिवशी मला पुण्याला जायची ट्रिपची योग आला. तिथे त्रास तसा जाणवत होता, पण एका नातेवाईकाच्या ठिका घरी एक दिवस गेलो, पण दुसऱ्या दिवशी मात्र तिथेच बावधनला मुलाचा तीन बेडरूमचा ब्लॉक असल्यामुळे आपण उगाचच नातेवाईकांना त्रास देणं बरोबर नाही म्हणून मी एकटा तिकडे गेलो. बायको आणि मुलगा मात्र त्यांच्या त्या नातेवाईकांकडेच म्हणजे बायकोच्या बहिणीकडेच राहिले आणि मी तसा परिसर बावधनमधला त्या कॉम्प्लेक्सचा उत्तम, डोंगरावर असल्यासारखं, पण आधीच अशक्तपणा आलेला आणि ट्रीपला जाताना मी बरोबर काही खाद्यपदार्थ पुरेसे घेतले नव्हते. नशिबाने बऱ्यापैकी बिस्किटं, मारी बिस्किटं, थोडीफार ग्लुकोज, काजू, बेसनाचे लाडू एवढंच घेतलं होतं. आणि तिथे डीप डीप चहा म्हणजे टाटा टेटलीचा त्या काही मी आणल्या नव्हत्या. दुधाची थोडीशी सोय झाली होती, कारण आम्ही ज्या दिवशी गेलो तेव्हा प्रथम त्या मुलाच्या बावधनच्या ब्लॉकमध्ये राहिलो होतो, त्यामुळे तिथे दूध थोडं राहिलेलं होतं. पण ते मला व्यवस्थित वापरताच आलं नाही, कारण मला गॅस पण पेटवता येत नाही. <coughs> अजून एक दुर्दैव म्हणजे आमच्या कॉम्प्लेक्समध्ये रेग्युलर ब्रेकफास्ट आणि जेवण पुरवणारी व्यवस्था जी होती त्या बाईंनी देखील तो व्यवसाय बंद केला होता. त्यामुळे दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे काय करायचं कळेना. पाणी नशिबाने एक जार गेल्या गेल्याच भरलेला असल्यामुळे त्याची काही गैरसोय झाली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यामधली प्रचंड म्हणजे प्रचंड थंडी, तशी पांघरुणं, दुलया सगळं भरपूर मुलाच्या फ्लॅटमध्ये होतं, पण ते काही मला तितकंसं पुरलं नाही. साहजिकच जे दोन दिवस मी तिथे राहिलो त्या याच्यात मला रात्री धड झोपसुद्धा लागली नाही. अशा त्या अवस्थेत मी कसाबसा शोधाशोध केली आणि जेवण पुरवणाऱ्या एका ग्रुपमध्ये मला ते जेवण मिळालं, पण फक्त दुपारी नाश्ता नाही. त्यामुळे दोन दिवस नाश्ता नाही आणि बाहेरचं जेवण, त्यामुळे पोटही अजून बिघडलं.
आणि दूध तर आणलंच गेलं नव्हतं, म्हणून गरम पाणी सकाळी उठल्यावर तेही ओव्हनमध्ये करून कसंबसं मी प्यायलो. आणि नंतर कसा तरी दिवस काढला, कारण तिथे बाहेर ब्लॉकच्या बाहेर जाऊन जवळ असलेल्या थोड्याफार चालायला लागून जे काही दुकान होतं त्या दुकानातून मला काही दूधसुद्धा आणता आलं नाही, कारण मला चालायची देखील शक्ती उरली नव्हती. दुसरं म्हणजे तिथे वर डोंगरावर असल्यामुळे परत येताना चढ चढून येणं मुश्किल, म्हणून दोन्ही दिवस घरातच. अशा तऱ्हेने मी जवळजवळ तिसरी सकाळ आणि मग दुपारचं जेवण मला त्या सोयीने मिळालं आणि संध्याकाळी त्याच्यानंतर मिसेस आल्यामुळे हळूहळू निदान चहा पाणी याची व्यवस्था तरी झाली. पण तोपर्यंत माझं बी पी जवळजवळ वन एटी फाय, बाकी लो आणि पल्स रेट काही वाईट नव्हते, पण इतकं गेल्यामुळे माझं तोल जात होता. चालताना असं हात बाजूला भरपूर करून ठेवायला लागत होते. ब्लॉकमधल्या ब्लॉकमध्येही हालचाल करणं बऱ्यापैकी मुश्किलीचं झालं होतं. ह्याला कारण मीच होतो. मी जर व्यवस्थित डोकं चालवून व्यवस्थित दुधाची व्यवस्था त्या नातेवाईकांकडून निघतानाच केली असती तर एवढी समस्या आली नसती. दुसरं असं की जे मिल्क वगैरे सप्लाय करतात त्याच्या ॲप वगैरेची मला तितकीशी आठवण झाली नाही. ज्या दिवशी आठवण झाली तेव्हाही असाच घोटाळा. काय झाला घोटाळा? त्या ॲपवर गेलो, म्हशीचं दूध दिसलं, मी बुक केलं, पण ते डिलिव्हरी पाच ते साडेसात हे काय मी बघितलं नाही. त्यामुळे ऑर्डर कंप्लीट झाल्यावर ते दुसऱ्या दिवशी येणार असं समजलं. म्हणजे ज्या दिवशी आम्ही मुंबईला परत येणार आहोत त्या दिवशी ते येणार होतं.
आणि हे सगळं करताना तिथे डिपॉझिट म्हणून आलं ते पाचशे रुपये मी भरून टाकले आणि नंतर त्या ॲपकडे बघितलं नाही. त्यामुळे झालं काय, आम्ही मुंबईला आल्यावर देखील जवळजवळ दोन दिवस ते दूध तिथे टाकलं जात होतं. खरं म्हणजे मग दुसऱ्या दिवशी तो मुलगा डिलिव्हरीला आला, त्याला सांगितलं बाबा उद्या नको पाठवू, त्याने ऐकलं न ऐकल्यासारखं केलं. म्हणजे अज्ञान, नीट न बघणं, दूध मिळतंय म्हणून घाईने ते बुक करणं, हा सगळा प्रकार झाला. म्हणजे गोंधळात गोंधळ असे होत गेले. तब्येत तर खूपच बिघडली. आणि त्यात अजून भर म्हणजे ज्या दिवशी आम्ही निघणार त्यावेळेला ओला बुक केली, परंतु त्या ओलावाल्याने नंतर आम्ही आपले फॉलोअप करतोय करतोय तो उत्तर देत नाही, असे सगळे प्रकार घडत शेवटी त्यांनी ती कॅन्सल केली. मी दुसरी उबरवरनं म्हणा अशी बुक करणार त्याच्या आधीच मिसेसने तिच्या कोण ओळखीचा होता ओला उबर किंवा प्रायव्हेट टॅक्सी देणारा, त्याला कॉल केला. तो म्हणाला आहे मी गाडी पाठवतो, म्हणून आम्ही निश्चिंत झालो. पण तो जो गाडी पाठवणारा होता तो आधीची गाडी मुंबईहून आल्यावर नंतर त्यांना सोडल्यावर परत येणार होता हे आम्हाला माहीत नव्हतं. त्यामुळे त्याला यायलाच जवळजवळ दीड पावणे दोन तास लागले. कसाबसा तो आला, आम्ही नुस निश्वास सोडला. हे करण्यात जवळजवळ साडेनऊ ते जवळजवळ सव्वा बारा झाले सकाळी. म्हणजे साडेनऊला आम्ही बुक करायला बसलेलो ते जवळजवळ सव्वा बारापर्यंत ब्लॉकमध्येच. पण एकदाची गाडी मिळाली. पण हे लोक मी द मला कळलं की आधी गॅस किंवा पेट्रोल भरूनच येत नाहीत. मग वाटेमध्ये जाताना एक बंद पेट्रोल पंप, शेवटच्या पेट्रोल पंपाच्या इथे थांबायला लागलं. प्रचंड गर्दी, सी एन जी, पेट्रोलला गर्दी नाही. आणि तेव्हा माझ्या डोक्यात विचार आला की अरे आपल्याला जो काही चार्ज लावला जातो स्टँडर्ड, ओला म्हणा उबर म्हणा, त्यांच्या हा ही प्रायव्हेट टॅक्सी आहे, ह्याला आम्ही काहीच बोलू शकत नाही. पण म्हणजे चांगली टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाली, पण जी काही सरकार मान्य अशा तऱ्हेचे रेट ठरवले जातात ते पेट्रोल दरावर का सी एन जी दरावर काही माहीत नाही. कारण मी गुगलवर जाऊन काढलं की सी एन जी वापरलं तर आणि पेट्रोल वापरलं तर ह्याच्यात जवळजवळ पाच चार ते पाच रुपये पर किलोमीटर फरक येतो. म्हणजे जवळजवळ आठशे एक रुपये पुणा बॉम्बेमध्ये जर सी एन जी घेणारे आणि पेट्रोलतर्फे रेट फिक्स झालेले असले तर आठशे रुपये जास्त, असा तो प्रकार माझ्या ध्यानात आला. पण आपण करणार काय, प्रायव्हेटच टॅक्सी आता. पण हा प्रश्न अनुत्तरितच राहिला. असं करता करता शेवटी आम्ही साधारण तिथे परत अर्धा तास गेला आणि मग कसे बसे वाटेत एक हॉल्ट घेतला. माझी तर गलित गात्र अशी परिस्थिती झाली होती आणि कसे बसे आम्ही मुंबईला घरी येऊन पोचलो. आणि हे सगळं आज आता इतक्या दिवसानंतर, म्हणजे जवळजवळ आम्ही सोमवारी आलो, आज शुक्रवार, तेव्हा मला हे बो बोलायची संधी मिळते म्हणा किंवा वेळ मिळतोय म्हणा. अशा तऱ्हेने हा जो काही छोटीशी चूक झाली, साधं vanilla ice cream shake milkshake घेतला ग्लासभर, तेव्हापासून जो सिलसिला चालू झाला तो आज तागायत. आज जरा ताबडतोब मुंबईला आल्यावर डॉक्टर, मग इंजेक्शन, औषध चालू. म्हणजे माझ्या चुकीमुळे मला सगळं भोगायला लागलं. किती जागृत राहायला हवं. नशिबाने गुगलवरती जाऊन मी प्रत्येक वेळेला माझ्या शंकांचं निरसन करत असे. म्हणजे याचा अर्थ माझं छातीत वगैरे काही दुखलं नाही, पण भीती की अरे काय आता आपलं होणार, एवढं ब्लड प्रेशर वाढलं. तर लक्षात आलं की थंडीमध्ये रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, हृदयावर प्रेशर येतं, त्यामुळे वरचा बी पी वाढतो. आणि मला तर इतकी सवय नाही की ए सी जरी लावला तरी मला स्वेटर घालायला लागतो. मी जेमतेम पंखा वापरतो. आता प्रत्येकाची ही धारणा, शरीरयष्टी, टेम्परेचर कसं सहन करायचं ही बहुतेक वेगळं असावं. तर अशी ही कहाणी आहे.
पण इथे मला लक्षात आलं की मी माझी जी वृत्ती आहे की आपण चूक केली तर आपल्याला भोगायला हवं, म्हणून मी काही रडलो नाही, सहन केलं, मार्ग काढत गेलो आणि धिटाईने व्यवस्थित घरी आलो आणि आता हळूहळू रिकवर होतोय. तर अशी ही कहाणी, छोटीसी भूल करती है मातम बहुत बहुत गंभीर. धन्यवाद.